नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या राजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चार शब्द बोलणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते, ज्यांनी रयतेचे राज्य स्थापन करून न्यायाची प्रस्थापना केली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर जन्मलेल्या शिवरायांनी तोरणा किल्ल्यापासून स्वराज्य स्थापनेची सुरुवात केली आणि जिजाऊंच्या संस्कारातून एक आदर्श राजा व रणनीतिकार म्हणून इतिहास घडविला. शिवछत्रपती शिवाजी महाराज निश्चयाचा महामेरू, बहुतजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी अशा शब्दात वर्णन केले जाणारे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. शिवाजी महाराज केवळ इतिहासातील एक नाव नाही, तर ती एक प्रेरणा आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेल्या या महापुरुषाने लहानपणी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले. माता जिजाऊंच्या संस्कारामुळे महाराजांनी अन्यायकारक राजवटींविरुद्ध लढा पुकारला. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी तोरणागड जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून रयतेचे राज्य निर्माण केले. त्यांचे राज्य हे स्त्री सन्मान, शेतकरी हित आणि धार्मिक सहिष्णुतेचे प्रतीक होते. महाराजांकडे एक कुशल रश लष्करी रणनीतिकार म्हणून अफाट बुद्धिमत्ता होती. त्यांनी गनिमी कावा तंत्राचा वापर करून बलाढ्य शत्रूंना धूळ चारली. रायगड, तोरणा, प्रतापगड यासारख्या अनेक किल्ल्यांवरून त्यांनी स्वराज्याचा कारभार चालविला. शिवाजी महाराज हे केवळ योद्धे नव्हते, तर ते एक दूरदृष्टीचे राजे होते. त्यांनी सैन्याला शिस्त लावली, आरमाराची निर्मिती केली आणि शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी आज्ञा दिली. आजच्या तरुणाईला गरज आहे ती महाराजांच्या विचारांची, त्यांच्या शौर्याचे, चारित्र्याचे आणि नेतृत्वाचे गुण आत्मसात करण्याची. महाराजांनी दाखविलेला समतेचा आणि स्वाभिमानाचा मार्ग आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहील. आणि जाता जाता इतकेच म्हणेन, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. आपण माझे हे चार शब्द वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल आपले खूप खूप आभार.